नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, प्रिया ही तन्वी म्हणून सुभेदारांच्या घरी आलेली असते. रविराज म्हणत असतो, तन्वी बाळा घरामध्ये ये, हे घर सुद्धा तुझंच आहे. त्यावरती पूर्णाई जोरात म्हणत असतात, तन्वी थांब तिथेच. पूर्णाईचं हे बोलणं ऐकून सगळेजण आता घाबरतात. नक्की पूर्णाईने असं का म्हटले असेल, तन्वीला असं दारामध्ये का उभं केलं असेल? त्यावर पूर्णाई म्हणत असतात, किती वर्षांनी माझं बाळ घरामध्ये आलेलं आहे आणि त्याची दृष्ट नको का काढायला कल्पना, पटकन जा आणि दृष्ट काढायचं सामान घेऊन ये. तेव्हा कल्पना आणि विमल दृष्ट काढायचं सामान तेथे घेऊन येतात. पूर्णाई आता प्रियाची दृष्ट काढतात. पूर्णाई आता प्रियाला आशीर्वाद देतात आणि त्या दोघी एकमेकींना मिठी मारतात. प्रिया आता वेगळ्याच नजरेने घराकडे पाहत असते. प्रिया आता घरामध्ये येते. रविराजला आता सगळेजण विचारू लागत असतात की कशी काय भेटली तुम्हाला तन्वी? कल्पना म्हणत असते, ते सगळेजण सांगतील, पण पूर्णाईला आधी तन्वीला भेटू द्यात. प्रिया आता इकडे तिकडे पाहू लागते आणि मनातली मनात विचार करत असते, कसली ही मालदार पार्टी आहे, एखाद्या माकडाबरोबर लग्न करावं लागलं तरीही चालेल, पण एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची मालकीण होणं एवढं काही सोपं नाही. म्हणून आता ती सगळ्या तिथल्या वस्तूंना हात लावत असते आणि एक एक करून त्या सगळ्या अर्जुन बरोबरच्या घालवलेल्या आठवणी ती सांगू लागते. डायनिंग टेबल जवळ जाते आणि म्हणत असते, पहिल्यांदा लाडू कोण खाणार म्हणून अर्जुन आणि माझी भांडणं व्हायची. प्रियाचा आता गैरसमज झालेला असतो. तिला असं वाटत असतं अश्विन आहे तोच अर्जुन आहे, वाईट काही नाही, चांगला आहे. प्रियाने एक सेकंदासाठी आता अश्विनलाच अर्जुन करून टाकलेलं असतं. प्रिया आता इथे नाटकं करत असते आणि ती तन्वी आणि प्रतिमाच्या फोटो जवळ जाते. अजूनपर्यंत तुम्ही हा फोटो जपून ठेवला आहे? तेव्हा पूर्णाई हो म्हणतात. आता पुढे गेल्यानंतर नागराजने जसं सांगितलेलं असतं तसं प्रिया करत असते. कल्पना आणि प्रतापची रूम ही हॉलच्या आतमध्येच आहे. प्रिया आता नाटक करत हॉलच्या दाराजवळ जाते आणि नाटक करत म्हणत असते, कल्पना आई तुमच्या आणि प्रताप काकांची रूम इथेच आहे ना? तेव्हा कल्पना हो असं म्हणते. तिच्या सगळ्या काही गोष्टी लक्षात असतात. असंच घरातील सगळ्यांना वाटत असतं. घराच्या पाठीमागे एक विहीर आहे ना, असंही ती विचारते. पूर्णाई लहानपणी मला आणि अर्जुनला म्हणायच्या की तिकडे अजिबात जायचं नाही हं, सारख्या सारख्या आम्हाला तशा सांगायच्या, पण आम्ही तिकडे नेहमी खेळायला जायचो, आम्ही विहिरीसमोर जात नव्हतो. त्यावर विमल म्हणत असते, हो विहीर आहे पण आता ती मुजवली आहे. आता रविराज म्हणत असतो, बाळा तन्वी, मी तुला म्हणालो होतो ना की घरामध्ये आल्यावर तुला एक एक गोष्टी करून सगळ्या समजतील म्हणून. त्यानंतर देवीचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण देवाऱ्याजवळ जातात. पूर्णाई म्हणत असते की कल्पना लवकर पेढे घेऊन ये. आता सगळेजण देवीचं दर्शन घेत असतात. पूर्णाई आता म्हणत असतात की मी अर्जुनला आल्यावर सांगणार आहे की डोळे उघडून बघ, तुझी तन्वी आलेली आहे. त्यावर आता प्रियाला धक्का बसतो. तिने अश्विनलाच अर्जुन असं समजलेलं असतं. इकडे सायली आता स्कूटरवरून ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. तेव्हा रविराज पुढे येतो आणि सायली बेटा तू इथे कशी काय आलीस असं विचारतो. सायली म्हणत असते अन्नपूर्णा मॅडमची फाईल द्यायची होती ना म्हणून आले होते. रविराज म्हणत असतो अगं ते केस संदर्भात आपल्यालाही बोलायचं होतं ना, पण माझ्याकडे आता वेळ नाही, मी खूप आनंदात आहे ग, आमच्या फॅमिलीमध्ये खूप आनंदाचा क्षण आहे. सायली आता म्हणत असते आपण केस संदर्भात नंतर बोलू, पण तुमच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय तुम्ही किती आनंदात आहेत ते. रविराज म्हणत असतो हो बाळा मी खूप आनंदात आहे, कारण माझ्या आनंदाच्या मध्ये तुझा सुद्धा तेवढाच हात आहे. माझी मुलगी मला पुन्हा सापडली आहे. हे ऐकल्यावरती आता सायली खुश होते. आता रविराज हा प्रियाला आवाज देतो आणि म्हणत असतो तन्वी बाळा इकडे ये. प्रिया आता तन्वी बनून ही सायलीच्या पुढे उभा राहिलेली असते. सायलीला आता तन्वी बनून प्रियाला पाहताना धक्काच बसलेला असतो. तेव्हा ती प्रियाकडे पाहतच राहते. रविराज आता तन्वी आणि सायलीची ओळख करून देतो. सायली म्हणत असते तू आता सायली ही प्रिया म्हणूनच प्रिया बरोबर बोलत असते. पूर्णाजी आता म्हणत असतात अगं ही प्रिया नाही तन्वी आहे. सायली तू इकडे काय काम काढलंस असं पूर्णाजी विचारत असतात. पूर्णाई तुमची फाईल हॉस्पिटलमध्ये राहिली होती, तीच द्यायला मी इथे आली आहे. सायली आता म्हणत असते पण प्रिया तू रविराज सरांची मुलगी कशी काय असू शकते आणि तुला कसं काय समजलं ते तुझे बाबा आहेत म्हणून? इथे सायली ही खूप प्रश्न विचारत असते. सगळेजण प्रियाकडे पाहत असतात. त्यावर आता रविराजच म्हणत असतो ज्या इन्स्पेक्टर साहेबांनी तिचा तपास सुरू केला होता त्याच इन्स्पेक्टर साहेबांनी हिचा पत्ता दिला. आश्रमामध्ये ही राहत होती लहानपणापासून. ज्या बाईने हिला सांभाळलं ना ती बाई पण हिला घेऊन आली होती. आता सायलीला प्रश्न पडतो असं असू शकत नाही, काहीतरी गडबड आहे. सायली आता रविराजला म्हणत असते रविराज काका मधुभाऊंबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं. रविराज म्हणत असतो बाळा आपण उद्या बोलूयात, तू उद्या घरी येतेस का? सायली ठीक आहे म्हणते. पूर्णाई म्हणत असतात सायली तू पण कधी कधी मधून येत जा ग, कारण तन्वी आता इथेच असेल. सायली ठीक आहे म्हणते आणि तिथून जायला निघते. प्रिया नाटकी करत म्हणत असते सायली माझी खूप जुनी मैत्रीण आहे आणि मला तिला आता भेटावं लागेल. मी तिला म्हणलं मी नंतर भेटेल, पण तिला खूप वाईट वाटलं असेल ना, मी माझ्या जुन्या मैत्रिणीला कसं विसरू? पूर्णाई मी जरा सायली बरोबर बोलून येते. पूर्णाई ठीक आहे म्हणत असतात. तर इकडे सायली आता विचार करत असते नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेवढ्यातच तिथे प्रिया येते आणि प्रिया सायलीला म्हणत असते माझं एवढं श्रीमंत कुटुंब पाहून तुझ्या तर चेहऱ्याचा रंगच उडाला ग. त्यावर सायली म्हणत असते मला असं का होईल? सायली आता प्रिया म्हणूनच तिच्याशी बोलत असते. त्यावर प्रिया तोऱ्यात म्हणत असते पूर्णा आई आतमध्ये काय म्हणाल्या माहीत आहे ना, मला प्रिया नाही म्हणायचं, मला तन्वी म्हणायचं. सायली आता प्रियाला म्हणत असते खरंच तू तन्वी आहेस का?
प्रिया आता म्हणत असते, ते तुला काय करायचं आहे? आता पाहिलं आहेस ना, माझ्या बाबांनी माझे सगळे पुरावे शोधले आहेत, मीच तन्वी आहे. सायली आता म्हणत असते, ते तुझं कुटुंब असेल तर ठीकच आहे, पण ते तुझं कुटुंब नसेल तर तू अन्नपूर्णा मॅडमच्या आणि रविराज साहेबांच्या मनाशी खेळू नकोस, कारण तन्वी ही त्यांच्या आयुष्यातला खूप महत्वाचा भाग आहे आणि तुला तुझं लक लाभो असं म्हणून सायली आता तिथून जायला निघते. ती बाहेर जाते आणि स्कूटरवरती बसते. तरीही सायली विचारच करत असते आणि म्हणत असते, प्रिया ही खोटं बोलत असेल का? प्रिया ही खोटं बोलत असेल तर रविराज सरांना आणि पूर्णाईंना किती वाईट वाटत असेल. तेवढ्यातच तिकडून अर्जुन येतो. अर्जुन सायलीला म्हणत असतो, काय मग गडबड घोटाळा, तुम्ही आता इथे पण? अहो माझ्यासमोर किती वेळा येताय? त्यावर सायली म्हणत असते, मी अन्नपूर्णा मॅडमची फाईल द्यायला आले होते, त्या हॉस्पिटलमध्ये विसरले होत्या म्हणून. त्यावर अर्जुन म्हणत असते, ओ सॉरी, माझ्याकडूनच विसरली होती. त्यावर आता सायली अर्जुनला काहीच बोलत नाही आणि तिथून निघून जाते. अर्जुनच्या आता मनात विचार आलेला असतो, आज ह्यांनी लेक्चर कसं काही दिलेलं नाही, आज सायलीने लेक्चर का झाडलं नसेल मला. आता तो जास्त विचार करत नाही आणि तसाच घरामध्ये निघून जातो. तर इकडे सगळेजण आता प्रियासोबत गप्पा मारत असतात. अर्जुन कधी येत आहे याचीच वाट पाहत असतात. अर्जुन घरात आल्यानंतर तन्वीबद्दल काय विचार करेल आणि तो तिला ओळखेल ना नक्की. प्रिया इकडे शांत शांत असते. पूर्णाई आता म्हणत असतात, एरवी तो किती लवकर येतो आणि आज त्याला किती उशीर झालाय. अर्जुनला पूर्णाई आता फोनच करणार असतात. तेवढ्यातच अर्जुनच्या गाडीचा आवाज येतो आणि अर्जुन हा घरामध्ये येतो. तन्वीला इकडे सगळेजण लपून बसायला सांगतात. प्रिया ही आता लपून बसलेली असते आणि सगळ्यांच्या आडून अडून ती अर्जुनला पाहत असते. तेव्हा ती पाहते आणि विचार करत असते, अरे हा अर्जुन सुभेदार आहे का, किती हँडसम आहे. तेव्हा ती अर्जुनकडे एकटक पाहतच राहते. अर्जुन मात्र कामाबद्दल म्हणजे मेहतांच्या केसबद्दल आता पूर्णाजीला बोलत असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.